Audio Jungle.
बिसूर खोतवाडी येथे रेल्वे अपघात, अज्ञात व्यक्तीचा मृत्यू, नातेवाईकांचा शोध सुरू. दिनांक पंचवीस रोजी सायंकाळी सुमारे आठ वाजण्याच्या सुमारास बिसूर खोतवाडी वाडा परिसरात झालेल्या रेल्वे अपघातात एका व्यक्तीचा दुर्दैवी मृत्यू झाला. अपघाताची माहिती मिळताच घटनास्थळी स्पेशल रेस्क्यू फोर्सचे आपत्कालीन पथक, रेल्वे पोलीस तसेच सांगली ग्रामीण पोलीस ठाण्याचे अधिकारी व अंमलदार तात्काळ दाखल झाले. संबंधित पथकाने घटनास्थळी पाहणी करून आवश्यक पंचनामा केला. अपघातात मयत झालेल्या व्यक्तीची ओळख अद्याप पटलेली नाही. मृतदेह पुढील तपासासाठी सांगली शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आला होता. पोस्टमार्टम प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर मृतदेह मिरज सिव्हिल हॉस्पिटलच्या शीतगृहात ठेवण्यात आला आहे. सदर मयत व्यक्तीचे वय अंदाजे पस्तीस वर्ष असून त्यांच्या अंगावर निळ्या रंगाची जीन्स पॅन्ट, काळ्या रंगाचे जर्किन व गुलाबी रंगाचा बरमोडा आढळून आला आहे. तसेच उजव्या हातावर गोंदण नक्षीदार गोंदण असून त्यावर शंख व गणपतीचे नक्षीदार चिन्ह आहे. या ओळखीच्या आधारे पोलीस मयत व्यक्तीच्या नातेवाईकांचा शोध घेत आहेत. कोणाला संबंधित व्यक्तीबाबत माहिती असल्यास सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यातील अंमलदार विष्णू काळे, बक्कल क्रमांक बारा शून्य दोन यांच्याशी संपर्क साधण्याचे आवाहन पोलिसांकडून करण्यात आले आहे. घटनास्थळी स्पेशल रेस्क्यू फोर्सचे कैलास वडर, सागर जाधव, महेश गव्हाणे व सचिन माळे उपस्थित होते.